बातमी संतोष देशमुख हत्येप्रकरणासंदर्भात आहे. सुदर्शन घुलेला 14 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. सुदर्शन घुलेची आज SIT police कोठडी संपली होती, त्यामुळे त्याला VC द्वारे न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि आता नुकतीच जी माहिती मिळते त्यानुसार 14 तारखेपर्यंत सुदर्शन घुलेला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पोलीस कोठडी अजून वाढवून मिळावी यासाठी मागणी करण्यात येणार होती पोलिसांकडून आणि अखेर 14 तारखेपर्यंत सुदर्शन घुलेला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्यामुळे तपासाला अजूनही वेग येण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणी कोठडीमध्ये वाढ झालेली आहे. 14 तारखेपर्यंत सुदर्शन घुलेला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आज त्याची SIT police कोठडी संपली होती आणि त्यानंतर त्याला कोर्टामध्ये VC द्वारे हजर करण्यात आलं आणि आता जी नुकतीच माहिती मिळते त्यानुसार 14 तारखेपर्यंत त्याला पोलीस कोठडी सुनावलेली आहे. आता या पोलीस कोठडीच्या दरम्यान पोलीस कशा पद्धतीने तपास करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कोणते धागेदोरे अजून या पोलीस कोठडीच्या दरम्यान त्यांना सापडतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. 14 तारखेपर्यंत सुदर्शन घुलेला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर अजूनही एक आरोपी बाहेर फिरतोय, या आरोपी संदर्भात अजूनही माहिती मिळत नाहीये. कृष्णा आंधळे संदर्भात काही माहिती मिळत नाहीये. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, संतोष देशमुख हत्येप्रकरणी सुदर्शन घुलेच्या पोलीस कोठडीमध्ये 14 तारखेपर्यंत वाढ करण्यात आली असल्याचं समजतंय. अधिकचा तपशील.
नक्की ज्याने जर पाहिलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे आहे ते सुदर्शन घुले याला SIT कोठडी जी आहे ती संपली होती आणि त्यानंतर बीडच्या विशेष मुख्य कोर्टासमोर त्याला विशीद्वारे जे आहे ते दाखल करण्यात आलं होतं. त्यानंतर आता न्यायालयाने जे आहे त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली. मात्र या न्यायालयीन कोठडीमध्ये पुन्हा जर त्याला SIT म्हणजे पोलीस कोठडीची गरज पडू शकते तर त्या राखून जे आहे त्यांना आता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. आणि त्यानंतर आता पोलीस असेल किंवा SIT असेल यांना जर त्याला पुन्हा SIT कोठडी मागायची असेल तर पुन्हा एक अर्ज जो आहे तो न्यायालयामध्ये दाखल करावा लागणार आहे. त्या अर्जाद्वारे त्याला पुन्हा न्यायालयीन पोलीस कोठडी जी आहे ती मिळू शकते.
जी
त्यानंतर SIT जी आहे ते पुढील तपास करू शकतात.
जी
मात्र तुर्तास जर पाहिलं गेलं तर त्याला आता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली. त्या न्यायालयीन कोठडीमध्ये त्याला आता पुन्हा 14 दिवस जो आहे तो मुक्काम त्याचा वाढल्याचा पाहायला मिळतोय.
अगदीच धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.